Hi friends, welcome back to Trendy Fashionista. पायात पैंजण घालायला सर्वांनाच आवडते, पण पैंजण तुम्ही कोणत्या पॅटर्नचं निवडता हे सुद्धा महत्त्वाचे असते. बाजारात पैंजणाच्या बऱ्याच व्हरायटीज दिसून येतात. जास्त जड पैंजण घालायला आजकाल कोणालाच आवडत नाही. कमी वजनाचे हलके पैंजण सर्वांनाच आवडतात. रोज वापरासाठी उत्तम दिसतील असे लाईटवेट चांदीचे पैंजण तुम्ही घेऊ शकता. सध्या ॲडजस्टेबल पैंजणाचा क्रेज आहे. लग्नसराईसाठी किंवा रोज वापरासाठी तुम्ही असे पैंजण घेऊ शकता. सोनाराच्या किंवा चांदीच्या व्यापाऱ्यांच्या दुकानात तुम्हाला अशा प्रकारचे पैंजण बनवून मिळतील. 2000 रुपयांपासून ते 10,000 रुपयापर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पैंजण मिळतील. जर तुम्हाला पैंजणामध्ये वेगवेगळ्या रंगाचे मणी हवे असतील तर तुम्ही सेंटरला किंवा कडेला लावून घेऊ शकता. जर पैंजणावर बारीक नक्षीकाम हवे असेल तर त्या थीमचे पैंजणही तुम्ही लग्नसराईसाठी घालू शकता. या पैंजणांना तुम्ही आवडीनुसार छोटे किंवा मोठे घुंगरू लावू शकता किंवा मोठे लटकनही लावू शकता किंवा मग घुंगरू लावणं स्किप करू शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या रंगाचे मीनावर्कही करता येईल, तसंच फ्लोरल डिझाईन्सही मिळतील. पैंजणाचे असे एकसे एक पर्याय तुम्हाला उपलब्ध होतील. पैंजणांमध्ये सध्या मिनिमलिस्टिक डिझाईन्स बरेच ट्रेंडिंग आहेत. वेगवेगळ्या सोशल मीडियावर ट्रेंडिंग डिझाईन्स व्हायरल होत असतात. त्याचप्रमाणे तुम्ही पैंजण बनवून घेऊ शकता. या पैंजणांची खासियत असे की ते हेवी लुक देत नाहीत, पायात शोभून दिसतात. फॅशनचा भाग म्हणून तुम्ही फक्त एका पायातही हे अँकलेटप्रमाणे घालू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.